खरं तर हा एक गौरव ह्या जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे, जिथे एवढ्या उत्साहाने एवढ्या मोठ्या संख्येच्या खेळाडूंच्या सहभागातून हा जो काही उत्कृष्ट स्पर्धांचा कार्यक्रम जो काही आयोजित केलेला आहे आणि त्याच्यासाठी पुढाकार जो काही घेतलेला आहे ते सर्व सर्वांना श्रुत आहे. आपले सन्माननीय आमदार महोदय श्री संजय गायकवाड साहेब यांचं पण मी मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
स्पर्धेचं आयोजन करण्याचा सन्मान दिलेला आहे. मी संजय भाऊसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांना स्वागत करावं मी सर्वांना विनंती करतो. मित्र हो, आपल्याला माहीतच आहे, व्हॉलीबॉल हा ज्यावेळेला आला तो नऊ फरवरी अठराशे पंच्याण्णव, म्हणजे आज हा एकशे अठ्ठावीस वर्षाचा इतिहास. या एकशे अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटनेची जी स्थापना झालेली आहे ती एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मध्ये. तर आज या स्पर्धेला जवळजवळ पंचावन्न वर्षाचा कालावधी झाला. त्या पंचावन्न वर्षामध्ये मी या व्हॉलीबॉलशी जे जोडलेलं आहे ते मला जवळजवळ पन्नास वर्षे झालेले आहे. बुलढाणा जिल्हा मी ज्यावेळेला खेळत होतो त्यावेळेला पण बुलढाणा जिल्हा होता, आज पण आहे. पण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही व्हॉलीबॉलच्या स्पर्धा झालेल्या नाही असं माझ्या माहितीमध्ये आहे. त्या ठिकाणी स्कूलच्या, कॉलेजच्या वगैरे झाल्या असतील, पण राज्य व्हॉलीबॉल संघटनेच्या कुठल्याही स्पर्धा झालेल्या नाही. म्हणून या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करून आमच्या व्हॉलीबॉल खेळाचा प्रचार प्रसार या बुलढाणा जिल्ह्यामध्ये करण्यासाठी ज्यांनी महत्त्वाची भूमिका केलेली आहे संजीव गायकवाड यांचं पुन्हा एकदा आपण टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल संघटनेच्या वतीने दरवर्षी आम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेत असतो, पण या ज्या स्पर्धा होत आहे शिवछत्रपती चषक, या स्पर्धेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक खेळाडूला पैसे मिळणार आहे, म्हणजे आर्थिक जी भार असतो खेळाडूंसाठी तो हा एक पर्वणी म्हणून या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा बुलढाणावासियांचे तसेच सन्माननीय श्री संजीवभाऊ गायकवाड यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी या स्पर्धा आयोजित करून सर्वांना बुलढाणा जिल्हा दाखवलेला आहे आणि खेळाडूंना सुद्धा बुलढाणा जिल्हा पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे मी संजीवभाऊचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि अशा स्पर्धा त्यांनी या ठिकाणी घ्याव्या असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझ्या या राज्य व्हॉलीबॉल संघटनेचा एक प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाची शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना मी विराम देतो. जय हिंद, जय भारत.